आणि अजून एक की मथुर आणि बकासूर एकत्र येणार असले आहेत असे बरेच सुद्धा मिळत आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला ही महाराष्ट्राची सगळ्यात लाडकी जोडी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि खऱ्या अर्थानं या बैलगाडी क्षेत्राचा देव असलेला बकासूर ही दोन्ही जोडी तुम्हाला एकत्र पाहायला मिळेल. आणि नक्कीच याची देही आणि याची डोळा हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होणार आहे आणि लवकरच आपण ही बिनजोड सुद्धा पाहू. त्याच्यामुळे बकासूर आणि मथुर एकत्र पळताना सबंध महाराष्ट्राला आवडेल आणि लवकरच हे स्वप्न तुमचं आमचं पूर्ण होणार आहे. आज मथुर
कधी नाही कधी.
आत्ताच पाळणार होती, ते दादांचं काहीतरी प्रकरण झालं, त्याच्यामुळे जरा बैल आरामावर ठेवला त्यांनी.
बर बर बर
नाही तर शुभम पाटील जे बैलाचं नियोजन करतो त्यांचं आणि आमचं बोलणं चालू होतं.
बर.
आम्ही मुंबईमध्ये जाऊन शर्यत म्हणजे कुठल्या बी साईडने तो मथुर बी आता दोन्ही खांदे पळतोय, बकासूर बी दोन्ही खांदे पळतोय. त्याच्यामुळे हा चर्चा आता मी पळणारच होते या 2-3, आता 2-3 अड्डे झाले त्यातच, पण ते दादांचा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळं थोडं थांबवलं पायरा.
म्हणजे एकत्र आपल्याला पळताना. बर बर.